आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. कर्नाटकातील साखर कारखान्यांचे गळीत हंगाम 20 ऑक्टोबरपासून सुरू झाल्यामुळे जिल्ह्यातील 17 कारखान्यांचा गळीत हंगामही सोमवार दिनांक 27 ऑक्टोबरपासून सुरू करण्याची तयारी कारखानदारांनी सुरू केली आहे. मात्र एकाही कारखानदाराची भूमिका ऊस दर जाहीर करण्याची नाही असे समजते. 2024 आणि 25च्या गळीत हंगामामध्ये जिल्ह्यातील एकूण 19 साखर कारखान्यांपैकी 17 साखर कारखान्यांनी गळीत हंगाम घेतले. हीच परिस्थिती यंदाही राहील अशी शक्यता आहे. 20 ऑक्टोबरपासून कर्नाटक राज्यातील साखर कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू झाले आहेत. ते कारखाने कोल्हापूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील ऊस उचलतात. त्यामुळे ऊसाची टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन जिल्ह्यातील गळीत हंगाम सुरू करण्याचा निर्णय कारखानदारांनी घेतला आहे. महाराष्ट्र सरकारने दिनांक 1 नोव्हेंबरपासून कारखान्यांचे गळीत हंगाम सुरू करण्यासाठी परवानगी दिली आहे, पण सीमा भागातील कारखान्यांना परिस्थिती पाहून निर्णय घेण्याची मुभा दिली आहे. गेल्या वर्षभरात साखरेची विक्री सरासरी 3800 रुपये क्विंटलने झालेली आहे. इथेनॉल, बायोगॅस, मळी, अल्कोहोल यासह इतर उपपदार्थांनाही चांगला भाव मिळाला आहे. यामुळे गत हंगामातील ऊसाला प्रतिटन 200 रुपये दुसरा हप्ता आणि चालू गळीत हंगामातील पहिली उचल विना कपात 3751 रुपये मिळाले पाहिजेत. पहिली उचल जाहीर करूनच कारखानदारांनी ऊसाची तोड सुरू करून गळीत हंगाम चालू करावेत, अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी केली आहे.